दिनांक 21 ऑगस्ट 2012, परभणी. dnyaneshwari चा 12वा अध्याय, त्यामध्ये भक्ती हा विषय स्वतंत्र रीतीने आपण घेत आहोत आणि या भक्ती विषयावर ते 92 तास झालं आपलं निरूपण झालंय. आता त्याच्या पुढे आपण सरकत आहोत. मागच्या वेळेस आपण असं पाहिलं की भगवंताची जी पराशक्ती आहे ती तीन भागात विभक्त झाली, तिला विभाव म्हटलंय. शास्त्रांमध्ये तिचं नाव विभाव. आपण मागच्या वेळेस पाहिलं चित्तशक्ती, जीवशक्ती आणि मायाशक्ती हे तिचे तीन भाग झाले. चित्तशक्ती, जीवशक्ती, मायाशक्ती. आता पराशक्तीचा प्रभाव, पराशक्तीचा तीन प्रभाव, ज्ञान तसे इच्छा, परंतु ज्ञान, बल आणि क्रिया हेही नाव आहेत. पराशक्तिर्विविधैव श्रूयते स्वाभाविकी ज्ञान बलं क्रियाच. श्वेता श्वेत उपनिषद. ज्ञान, बल आणि क्रिया हे तीन गोष्टी. त्यानंतर ज्ञानाचं आपण पाहिलं, बलाचं पाहिलं, पराशक्तीचे तीन अनुभव मी शॉर्टमध्ये घ्यायलो, मागे जे झालं ते. पराशक्तीचे प्रभाव तीन, जसे अनुभव पराशक्तीचे तीन, भावामध्ये अनुभव तीन व भाव देखील तीन, भाव तीन, पराशक्तीचे अनुभव तीन. भाव तीन कोणते? सत, चित, आनंद हे परमात्म्याचं स्वरूप आहे, याला भाव म्हणतात. पराशक्तीचा भाव तीन, सत, चित, आनंद, म्हणून सच्चिदानंद असं परमेश्वराला म्हणतात. अनुभव देखील तीन, अनुभव देखील तीन. आता तीन भावामध्ये सत, आता सतभाव जो आहे त्याचा अनुभव म्हणजे संधिनी शक्ती, चित्तभाव आहे त्याचा अनुभव संवित शक्ती, आणि आनंद भाव आहे त्याचा अनुभव आऱ्हादिनी शक्ती. असे झाले. तिन्ही शक्तीला मिळून चित्तशक्ती म्हणतात. सद्भाव, चितभाव, आनंदभाव किंवा चित्तशक्ती म्हणतात. व मिळून आणि या तिन्ही शक्ती संधिनी, संवित आणि आऱ्हादिनी तिन्ही शक्तीला मिळून स्वरूपाधिक शक्ती देखील म्हणतात. पराशक्ती किंवा स्वरूपाधिक शक्ती.
आता आपण मागच्या वेळेस थोडं पाहिलं, संधिनी अनुभवाची कमाल अशी आहे, भगवान श्रीकृष्णाला नाम रूप लीला गुण धाम गोलोक स्वर्गलोक पाताळलोक सप्तलोक ब्रह्मांडलोक सगळे लोक ही बनवते संधिनी शक्ती. ही प्रभूची काय काम करते ती शिवलोक आणि प्रभूला साकारही बनवते ती. साकार रूप नाव गुण लीला ही संधिनी शक्तीची देण आहे. प्रभू अवतार घेतो संधिनी शक्तीमुळे, म्हणजे सगुण रूपात येतो, निर्गुण रूपात पुन्हा जातो. लाम धाम लीला प्रेमानंद सगळं ही बाल करते. भगवान अनादी, शक्ती अनादी, धाम अनादी, नाम अनादी, रूप अनादी, गुण अनादी, ही संधिनी शक्तीची कमाल आहे. नंतर संवित शक्तीची जी कमाल आहे ती अशी, श्रीकृष्णाला सौंदर्य दिलं, माधुर्य ऐश्वर्य सौशल्य आणि सुकुमार्यता हे महानतम रस संवित शक्तीने भगवंताला दिले. आणि भगवान स्वतःच्या रूपावरच मोहित आहेत, स्वतःच्या रूपावर. चित्तशक्तीची आराधनी जी अनुभव आहे तिनं श्रीकृष्णाला अलौकिक दिव्य प्रेमानंद निर्माण केला व प्राप्त होतो. प्रेमानंदाची अंतिम सीमा राधाराणी आहे आणि आराधिनी शक्ती प्रेमानंद देते. ह्या चित्तशक्तीच्या गोष्टी आहेत. इथपर्यंत आपण आलो, थोडंसं अजून पुढेही सरकलो आहेत. जीवशक्ती, आता चित्तशक्ती पराशक्तीची चित्त आणि तिचे अनुभव तीन आपण पाहिलं. आता तटस्थ राहणारी आपण, आपल्यामध्ये असणारी जीवशक्ती ती काय? जीव ही पराशक्तीची जीवशक्ती आहे, पण तटस्थ ठेवलंय भगवंतानी, हिला दूर ठेवलंय. आणि माया देखील एक तिची शक्ती आहे, तिलाही दूर ठेवलंय भगवंतानी. हे दोन्ही दूर आहेत, म्हणजे आपण दूर आहेत. जीवशक्तीच्या संधिनी अनुभवाने आम्ही होतोत, आहोत व राहणार. आपण सनातन आहोत. प्रभू ज्यावेळेस निर्माण झाला असेल त्याच वेळेस जीवही निर्माण झाला. आपण तेव्हापासून आहोत, अनादी आहोत, अनंत आहोत, परंतु आपण लघु आहोत, अणु आहोत. तो विभू आहे, आपण अणु आहोत, अंतर आहे ते. आता जीवशक्ती काय करते? प्रभूमधली जीवशक्ती म्हणजे आपल्यामध्ये पराशक्तीचं संधिणीचं चेतन रूप आपल्यामध्ये आलंय जीवामध्ये, लक्षात घ्या. ती संधिनी शक्ती आपल्यामध्ये काय करते? जीवाचं रक्षण करते.
जीवाला जिवंत ठेवते. आपण जे जिवंत राहतो, आपलं रक्षण होतं युगायुगे, ही संधिनी शक्तीची कमाल आहे. भगवंतानी आपल्याला दिलेली संधिनी शक्तीचा अंश, ती आपलं रक्षण करते जीवाचं. जीवाला सत्ता, नाम, रूप, गुण, लीला ही देते छोट्या प्रमाणात. आपल्याला नाव देखील आहे, रूप आलेलं आहे आपल्याला. आपण म्हणतो आईचं रूप आहे, अरे तिचं रूप आहे ते, आईच्या थ्रू देते ती, संधिनी शक्ती देते. नाम रूप आपणही लीला करतो, बाललीलापासून मर्कट लीलापर्यंत सगळ्या प्रकारच्या लीला संधिनी शक्तीची आपल्यामध्ये असणारी कमाल आहे. जीवाला सत्ता, नाम, रूप, गुण, लीला आपण करतो, पण छोट्या प्रमाणात आहे, मोठ्या प्रमाणात नाही. पण चित्तशक्ती ही भगवान पूर्ण स्वरूप, भगवंतामध्ये मात्र पूर्ण स्वरूपात असते ही संधिनी शक्ती. पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते असं म्हटलंय. पूर्णामधून पूर्ण काढलं तर पूर्ण शिल्लक राहत असं म्हटलंय. कधीच कमी पडत नाही हिची पॉवर भगवंताची, संधिनी शक्तीची. ती शक्ती जीवात अनुरूपात आहे. जीवच अनुरूपात आहे, शक्ती अनुरूपात आहे. कारण जीवही अनुरूपात आहे, व्यापक नाहीत आपण. व जीवशक्तीच्या संवित अनुभवाने ब्रह्मज्ञान होते. जीवशक्तीच्या संवित अनुभवाने ब्रह्मज्ञान होते. ब्रह्मज्ञानाची पात्रता संवित शक्तीच्या साधनेमधील विकासावर अवलंबून आहे. लक्षात घ्या, भगवंताची संधिनी शक्ती आपल्यामध्ये असणारी किती विकसित केली त्याच्यावर ते ब्रह्मज्ञान, आत्मसाक्षात्कार, आत्मब्रह्मज्ञान अवलंबून आहे. ज्ञानयोग होतो, म्हणजे ज्ञानयोगात पूर्णता करण्याची कमाल ही संधिनी शक्ती, म्हणजे ज्ञान बलम क्रियाच असं जे म्हटलंय त्याच्या ज्ञान हे जे गुण आहे, स्वरूप आहे भगवंताचं ज्ञानरूपी स्वरूप, ही संधिनी शक्ती प्रदान करते.
आणि ज्ञानयोग, ज्ञानयोगात पूर्णता आणि आत्मसाक्षात्कार, ब्रह्मसाक्षात्कार ही संधिनी शक्तीद्वारे होतो. म्हणजे आपण ज्यावेळेस ज्ञानयोग बुद्धियोगाची उपासना करू म्हणजे संधिनी शक्तीची उपासना आहे, लक्षात घ्या. सायन्सच्या दृष्टिकोनातून गेला तर अध्यात्म आहे बरं, नाही तर काही खरं नाही. जगात जे अध्यात्म सांगितलं जातं काही नाही. संवित अनुभवाने ब्रह्मज्ञान होते, ज्ञानयोग होतो. आज तर ज्ञानयोगालाच वाळीत टाकलंय. ज्ञान म्हणजे शब्दज्ञानाला महत्त्व दिलंय. भागवत कथा, रामायण निरूपण, तुळशीकृत रामायण पठन याच्यातच सगळं करून टाकलंय. ही काय संधिनी शक्तीची कमाल आहे का? ज्ञानयोग, जीवाला परमेश्वराचं ज्ञान होणं प्रत्यक्ष आणि जीवाचा शिवाशी योग होणे म्हणजे ज्ञानयोग. संधिनी शक्तीची उपासना, आराधना आहे. आराधिनीच्या अनुभवाने, आराधिनी मूळ नाव आराधिनी आहे तिसऱ्या शक्तीचं, संवित, संधिनी आणि आराधिनी. आराधिनी जी शक्ती आहे ती प्रत्यक्ष राधाराणी आहे, तीच रुक्मिणी आहे, ती पार्वती आहे, काही म्हणा. तिला राधिनी शक्ती शॉर्ट नाव आहे, म्हणजे खरं आराधिनी असं नाव आहे, पण राधिनी सहज म्हणतात. तिच्या अनुभवाने मुक्ती भक्ती मिळते, भक्तियोग मिळतो. ज्ञानयोगाच्या पुढे सरकायचं असेल तर आराधिनी शक्ती, प्रेमयोग, भक्ती हे आराधिनी शक्तीची कमाल आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही भक्तीकडे वळाल, प्रेमाकडे वळाल, त्यावेळेस तुम्हाला आराधिनी शक्तीची उपासना करावी लागेल, प्रत्यक्ष राधाराणी, तेव्हा भक्तियोग मिळतो. आता जीवशक्तीचं थोडक्यात सांगितलं. आता संवित शक्तीचं इथे थोडं नाही आलं, पण संवित शक्ती म्हणजे कर्मयोग, बलंक्रियाच, बळ किंवा क्रिया, क्रिया जे म्हटलं म्हणजे कर्मयोग. संवित शक्ती जी इंद्रियामधून कर्म उत्पन्न करते, क्रिया, कर्म, बल हे संवित शक्तीची कमाल आहे. म्हणजे कर्मयोग संवित शक्तीद्वारे, ज्ञानयोग संधिनी शक्तीद्वारे, भक्तियोग आराधिनी शक्तीद्वारे, या तीन शक्तींची उपासना करावी लागेल.
आता मायाशक्ती जी तटस्थ आहे, पराशक्तीचे भाव, प्रभाव, विभाव, अनुभव आपण पाहिले. आता कशाचे पाहायचंय? जीवशक्तीचं पाहिलं, तटस्थ जी आहे म्हणजे प्रभाव म्हणजे तीन जागी ती विभक्त झाली आणि एक माया तिने निर्माण केली. ही मायाशक्ती ही दूर आहे भगवंतापासनं, ही विरुद्ध शक्ती आहे, एकदम विरुद्ध भगवंताच्या मायाशक्तीच्या. आता मायाशक्तीमध्ये देखील जिवंतपणा आहे. जीवामध्ये संधिनी थोड्या प्रमाणात आहे, राधिनी थोड्या प्रमाणात आहे, संवित थोड्या प्रमाणात आहे. तुम्हाला विषयामध्ये प्रेम उत्पन्न होतं, माणसाच्या प्रती प्रेम उत्पन्न होतं, लीडबिडलेली का असेना, पण आराधिनी शक्तीचे टिंच आहे. तुम्हाला ज्ञान उत्पन्न होतं, वाचावंसं वाटतं, थोडं ज्ञान बुद्धीमध्ये येतं, ती कशाची कमाल? संधिनी शक्तीची कमाल आहे. कर्मयोगामध्ये क्रिया होते, ती संवित शक्तीची कमाल आहे. लक्षात घ्या, कुंडलिनी जागृत झाल्या की तिन्ही शक्ती ह्या मोबलाइज होतात. तिन्ही शक्ती प्रकर्षाने वाढण्याची वाट खुली होते. ही होते संधिनी शक्ती आपली कुंडलिनी जागरणानंतर. पुढे आहे मायाशक्ती. मायाशक्तीमध्ये जो संधिनी अनुभव आलेला आहे, अनुरूपात भाव प्रगट झालाय संधिनी शक्तीचा, माईक जगताची निर्मिती होते. करोडो ब्रह्मांड निर्माण ही मायादेवी करते, करोडो ब्रह्मांड. आता तुम्ही म्हणाल ही संधिनी गोलोक निर्माण करते, शिवलोक निर्माण करते, ब्रह्मलोक निर्माण करते, विष्णुलोक निर्माण करते, म्हणजे चेतन भुवनही निर्माण करते आणि मायादेवी जड भुवन निर्माण करते. पृथ्वी जड तिनं निर्माण केलं. मायाशक्तीच्या संधिनी अनुभवाने माईक जगत निर्माण होते. करोडो करोड एक एक ताऱ्यामध्ये, हे पहा, आपल्या पृथ्वीपेक्षा 109 पट मोठा सूर्य आहे आणि 109 पट मोठ्या सूर्यासारखे एक जवळजवळ 10 अरब तारे आपल्या ब्रह्मांडात आहेत, 20 अरब तारे देखील आहेत असं म्हणतात. तर एक एक तारा 3-3 कोटी चेंडू सारखे सूर्य एका ताऱ्यामध्ये बसतात. अँड्रोनिका, निहारिका, ज्येष्ठा हे सगळ्यात जवळचे तारे आहेत. 3-3 कोटी किती विस्तार आहे हा मायादेवी. लटकलेत ब्रह्मांडामध्ये हे तेजोगोल, ही मायादेवीची कमाल आहे आणि ती मायादेवीमधली संधिनी शक्तीची कमाल आहे. लक्षात घ्या, संधिनी शक्ती आपल्यामध्ये देखील कला निर्माण होते, क्रीडा निर्माण होते, संगीत निर्माण होतं, गायन निर्माण होतं, जी सर्जनशीलता निर्माण होते, ज्ञान निर्माण होतं, काव्य निर्माण होतं. संधिनी शक्तीची कमाल आहे आपल्यामध्ये. संधिनी शक्तीचं विकसित रूप म्हणजे हे प्रगटीकरण. माया जगत निर्माण होते, नाम रूप क्रिया प्रगटते. प्रत्येकाला नाव, हा शनिग्रह, हा शुक्रग्रह कोणी निर्माण केले? संधिनी शक्ती मायादेवीमध्ये अस्तित्वात असलेली संधिनी. जगतामध्ये संवित शक्ती, हा नामरूप क्रिया प्रगटते. आता पहा, संवित शक्ती काय करते मायादेवीमध्ये? आपल्यामध्ये कर्म उत्पन्न करते. मी सांगितलं, चिंता, शोक, टेन्शन हीच निर्माण करते संवित शक्ती. लक्षात घ्या, म्हणजे टेन्शन आलं, चिंता आली, असं जर काही झालं तर काय गडबड झाली कोणत्या शक्तीमध्ये? संवित शक्तीचं डिसऑर्डर झाली ती. संवित शक्ती चिंता, शोक, टेन्शन निर्माण करते. माया शक्तीच्या राधिनी अनुभवाने विषयात विषयानंद मिळतो. हे पहा, विषयामध्ये देखील विषयानंद मिळतो की नाही? चंद्राला पाहिलं की तुम्हाला आनंद वाटतो, बर्फाचे पर्वत पाहिले की आनंद वाटतो, पुरणपोळी खाल्ली की आनंद वाटतो, गुलाबजामून खाल्ला की आनंद वाटतो, 3 इडियट्स पिक्चर पाहिला की आनंद वाटतो, सिरियल पाहिली की आनंद वाटतो. याला विषयानंद म्हटलंय. ह्या विषयानंद देखील संवित शक्तीची कमाल आहे. विषयानंद देते नाही, सॉरी, आराधिनी शक्तीची कमाल आहे, राधिनी शक्तीची कमाल आहे. विषयानंद, आनंदाचे खूप प्रकार मी सांगितले होते मागच्या वेळेस. त्याच्यात हा मायादेवीपासनं राधिनी अनुभवाने निर्माण होणारा विषयानंद, म्हणून आपण त्याच्यातच गुरफटलो. का dnyaneshwari ला येऊ वाटत नाही? विषयानंदामुळे. का sadhana करू वाटत नाही? विषयानंद गोड वाटतो. पहा, राधिनी शक्तीच्या थोड्याशा याच्याने चुणूक दाखवली की बसली तिथेच.